Maharashtra vikas.
Vaman Hari Pethe jewellers, सोनेरी क्षणांचे सोबती.
This Diwali, gift Naturals Ice Cream.
Cotton King Vibes, 100% cotton, holiday collection.
नवरात्रोत्सवानिमित्त बदलापूर शिवसेना शहर प्रमुख वामन बारकू म्हात्रेंनी खास रील्स स्पर्धेचे आयोजन केले असून 3 भाग्यवंतांना रोख रक्कम भेट मिळणार आहे. अधिक माहितीसाठी वामन म्हात्रेंच्या ऑफिशियल इंस्टाग्रामला भेट द्या. कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माजी नगरसेविका सौ निशा सागर घोरपडे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वोकल फॉर लोकल उपक्रम आपल्या उद्योगशक्ती स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अनुषंगाने 19 व 20 सप्टेंबर रोजी सावित्रीबाई फुले मैदान, गणेशनगर, बदलापूर पश्चिम या ठिकाणी आयोजन केले आहे. यामध्ये महिलांना स्वावलंबी करण्यासाठी म्हणून विविध स्टॉल साहित्य विक्री करणार आहे. तसेच यामुळे महिलांना स्वावलंबी होण्यासाठी मदत मिळेल. या बदलापूरच्या दादाचं करावं तरी काय? दादा, शेठ, बदलापूरचा बाप, बदलापूरचा राजा, बदलापूरचा ढाणा वाघ म्हटलं की या राजकीय नेत्याला बरं वाटतं. परंतु त्याच दादाला जर बदलापूरच्या जनतेने चोर म्हटलं की मग दादांना राग येतो. पण पालिकेतून ठेका घेऊन तो काम न करता कागदोपत्री काम दाखवून बिलं काढायची आणि ते पैसे पूर्ण गल्ल्यात टाकायचे, मग याला चोरी नाही तर काय म्हणणार? दलाल म्हटलं की मग दादांना राग येतो. पण पालिकेतून येणाऱ्या प्रत्येक ठेक्यासाठी ठेकेदाराकडून काम होण्याआधीच टक्केवारी घेणे व विविध विकास कामांच्या प्रती वरिष्ठ खात्याकडून मंजुरी आणतो म्हणून सांगून वरिष्ठांच्या नावाने कमिशन घेणे याला दलाली नाही तर अजून काय म्हणणार? भडवा म्हटलं की मग दादांना राग येतो. पण पालिकेतून आलेल्या प्रत्येक कामाला हेच दादा घेणार आणि कमिशन घेऊन ठराविक ठेकेदारांना काम देणार, मग ही भडवेगिरी नाही तर अजून काय आहे? ज्येष्ठ नेते म्हणण्याऐवजी ठेकेदार म्हटलं की मग दादांना राग येतो. पण मग पालिकेतून येणाऱ्या प्रत्येक विकास कामाच्या नावाखाली ठेका दादाच तर घेतो, मग ठेका देणारा ठेकेदार नाही तर कोण आहे? भ्रष्टाचारी म्हटलं की मग दादांना राग येतो. पण सिमेंट कॉन्क्रीटच्या एकाच जागेचे 3-4 निविदा काढून काम न करता पालिकेतून बिलं काढणे याला भ्रष्टाचार नाही तर अजून काय म्हणायचं? घोटाळेबाज म्हटलं की मग दादांना राग येतो. पण मग या दादांचेच नाव TDR घोटाळ्यातील आरोपी म्हणून झळकते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात,
क्रिटिसिज्म ये डेमोक्रेसी की आत्मा है.
परंतु बदलापुरात जर न दिसणाऱ्या विकास कामांवर क्रिटिसिझम केलं तर आत्मा आणि डेमोक्रेसी दोन वेगवेगळ्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याखाली गाडली जाईल. ही बदलापूर शहराची खरी परिस्थिती. मग करावं तरी काय आणि बोलावं तरी काय?
कुळगाव बदलापूर शहराच्या नागरिकांनीच आता maharashtra vikas मीडियाला मदत करा आणि कमेंट्सद्वारे सांगा दादांना काय म्हणून हाक मारावी.
क्या बोले रे तूने सांप के बारे में वीडियो डाला है?
तमिलनाडु में कैसा पहुंचेगा भाई?